संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय.
महाराज की जय.
पार्वती पते शिव हर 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 महादेव. आज श्रावण सोमवार चालू झाल्यानिमित्त श्रावणचा सोमवार, पहिला सोमवार, त्यानिमित्ताने महादेवाचं दर्शन आपण घेतलेलं आहे. हर हर
महादेव.
हा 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 मस्त आहे इथं साईधाम मध्ये, चांगलं फिरायला, पिकनिकला उदगीरमध्ये साईधामला नक्की भेट द्या. अबाबा, पावसाचं वातावरण असल्यामुळे वाजत आहे कुडकुड कुडकुड.
कसलं भारी आहे बघा हे, कसलं मजा येऊ लागले झोका खेळायला. आम्ही आलो साईधाम इथं उदगीरला. उदगीरला लई मजा आहे साईधाम मध्ये, एकदा नक्की भेट द्या साईधामला. इथं झोका हाय, लहान लेकराला खेळायला हाय, काय काय हाय, सगळंच भारी आहे. वॉटर पार्क हाय. आम्ही सध्याला छोटस व्हिडिओ बनवलेला आहे साईधामचं. उदगीरमध्ये इच्छापूर्ती हनुमानाचे मंदिर आहे. हे मंदिर उदगीरमधील अत्यंत महत्त्वाचे धार्मिक ठिकाण आहे. येथे हनुमानाची पूजा केली जाते. अनेक भाविक भक्त येथे दर्शनासाठी येतात. तर हे इच्छापूर्ती हनुमानाचे अत्यंत सुंदर असे मंदिर तुम्हाला लोणी पाटीला बघायला भेटेल. उदगीरला आल्यानंतर या इच्छापूर्ती हनुमानाचे नक्की दर्शन घ्या आणि तुमची इच्छा देवाला सांगा, ती नक्कीच पूर्ण होईल.
काय मोक लीलेवाणी सावधानी वेडियले.
काय मुख लीलेवने सावधानी वेडिले.
काय मोक लीलेवाणी सावधानी सावधानी वेडियले कन्हैया रे कान्हैया रे कन्हैया रे जडले.
आम्ही साईधामला जाता जाता एका शेतात हे हनुमानाची मोठी मूर्ती मला बघायला भेटली आणि आम्ही इथं हनुमानाचे दर्शन घेण्यासाठी इथं आलो. खूप मोठी अशी मूर्ती आहे, तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. हे इच्छापूर्ती हनुमानाच्या नंतर हे हनुमानाची मूर्ती आहे. सुंदर अशी मूर्ती या व्हिडिओमध्ये दर्शन घ्या. बजरंग बली की जय, पवनसुत हनुमान की जय.
नमस्कार मित्रांनो, भर पावसात आम्ही आलेलो आहो साईधाम उदगीर येथे. आम्ही पहिल्या vlog ची सुरुवात साईधाम इथून केलेला आहो. उदगीरचे सर्व ठिकाण तुम्हाला दाखविणार आहोत, तर बघत राहा aamhiudgirkar या चॅनलला.
काय मूक लीले वाणी सावधानी वेडियले.
काय मुख लीले वनी सावधानी वेडिले.
काय मोक लीले वाणी सावधानी वेडियले. सावधानी वेडियले कन्हैया रे कान्हैया रे कन्हैया रे जगवेडी.
हे साईधाममधील शिर्डी साईबाबांचे मुख्य मंदिर. शिर्डी साईबाबांच्या मंदिरानेच या पर्यटन स्थळाला साईधाम असे नाव पडले. ते तुम्ही या शिर्डी साईबाबांचे दर्शन घ्या. आणि त्या बाबांनी आम्हाला मध्ये बोलवलं आणि आरती करण्यासाठी सांगितली. आम्ही साईबाबांची आरती केली. महामंगल महाआरती साईबाबांची तुम्हाला बघायला भेटत आहे. श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद वल्लभ, राजाधिराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. साईधाम मंदिर हे उदगीर शहरापासून चार ते पाच किलोमीटराच्या अंतरावर आहे आणि लोणी पाटी ते तोंडारपाटी येथे स्थित आहे. उदगीर बस स्टँडपासून आठ किलोमीटर ते चौबारा या ठिकाणाहून पाच किलोमीटर हे साईधाम पर्यटन स्थळ येईल. इथं बघण्यासाठी साई मंदिर, महादेव मंदिर आणि भरपूर मंदिर आहेत. बजरंगबली मंदिर असे मंदिरं आहेत. बोटिंग आहे, वॉटर पार्क आहे आणि हॉटेलसुद्धा आहे. सर्व सोयींनी युक्त असे हे पर्यटन स्थळ आहे. प्रत्येक सुट्ट्यांमध्ये खूप पर्यटक येथे भेटीसाठी येतात आणि या पर्यटन स्थळाचा लाभ घेतात. ज्यांना माहीत नाही आहे त्यांनी सुद्धा यावं आणि या पर्यटन स्थळाचा लाभ घ्यावा.
साईनाथ महाराजांची आरती करून आपण बाकीचं सर्व काही बघणार आहोत. ह्या आरती झाल्यानंतर बाकीचे मंदिरं आपण बघणार आहोत याच व्हिडिओमध्ये. तुम्ही बघत राहा amhiudgirkar या चॅनलला आणि खूप मेहनत करून आम्ही हे व्हिडिओ बनवत असतो. सबस्क्राईब करायला मात्र तुम्ही विसरू नका. हे घोडसवारी करण्यासाठी घोड्यांचे टांगे आहेत. साई मंदिराच्या उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला हे लेकरांसाठी खेळण्यासाठी खूप काही इथं ठेवलेलं आहे आणि मोठ्या लोकांसाठीही खेळण्यासाठी येथे आहे.
बघून घ्या
मोठे लोक येथे झोका खेळू शकतात, बरंच काही करू शकतात. येथे बसण्याचाही झोका आहे बघा, बसू शकता, लेकरांना बसून खेळू शकता. मजाच मजा आहे लहान लेकरांची. हे बघा झोका तिकडे दिसत आहे आणि इथं बनवणं चालू आहे. हे बघा माझा झोका चालू आहे. खूप मजा येते झोका खेळताना. अरे वा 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 वा, खूप सुंदर असं फिलिंग येत आहे झोका खेळताना. तर झोका खेळायला एकदा नक्की भेट द्या साईधामला आणि बघा माझं झोका खेळण्याचा व्हिडिओ. बघत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मित्रांनो, बघा पप्पाची मजा. हा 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 मस्त आहे इथं साईधाम मध्ये. चांगलं फिरायला, पिकनिकला उदगीरमध्ये साईधामला नक्की भेट द्या. अबाबा, पावसाचं वातावरण असल्यामुळे वाजत आहे कुडकुड कुडकुड.
काय मूक लीले वाणी सावधानी वेडियले.
काय मुख दिले वने सावधानी.
हे महादेवाचे mahakaleshwar मंदिर आपण बघू शकता. खूप सुंदर असं हे मंदिर आहे. एकशे आठ पिंड येथे आपल्याला बघायला भेटतील आणि उदगीरमधील हे पहिलंच असं मूर्ती आहे की येथे एकशे आठ पिंड आपल्याला बघायला भेटतील. खूप सुंदर असं मूर्ती आहे, हे बघू शकताय. प्रशस्त असं मंदिर आहे. प्रत्येक ठिक ठिकाणी खूप छान जागा येथे आहे. हे नंदी आहे बघा, खूप सुंदर अशी महादेवाची मूर्ती, डोळ्यात असं सामावण्यासारखी अशी मूर्ती आहे. आणि श्रावण महिन्यात आम्हाला या मूर्तीचे दर्शन झाले. असं म्हणतात की श्रावण महिन्यात कोठे ना कोठे तरी दर्शनासाठी जावं, त्यानिमित्ताने आम्ही आलेलो आहोत महादेवाच्या मंदिरामध्ये. harharmahadev, बम बम भोले, jaymahakal.
काय मोक लीले वाणी सावधानी वेडियले.
काय मुख लीले वने सावधानी वेडिले.
काय मोक लीले वाणी सावधानी सावधानी वेडियले कन्हैया रे कान्हैया रे कन्हैया रे जडले.
गारवा, किती सुंदर वातावरण आहे. असं वाटतं की येथेच बसावं आणि निसर्गाचा लाभ घ्यावा. येथे बोटिंगचं हे आपल्याला लाभ भेटणार आहे. बोटिंगसुद्धा येथे चालू आहेत, बोटिंग करू शकताय. हे पूर्ण मंदिर तुम्हाला इथून लुक दाखवत आहे मी.